राष्ट्रवादीचं RSSचं जे मुखपत्र आहे त्यातून ही सगळं सांगितलं.
एक असं आहे की RSSच्या मुखपत्रामध्ये जो लेख आला तो लेख जर का तुम्ही पूर्ण वाचला तर केवळ राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षापुरता सीमित त्याच्यात उल्लेख नाही. अनेक गोष्टींचा परामर्श किंवा अनेक गोष्टीच्या बाबतीमध्ये RSSच्या मुखपत्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ते बोललेलं आहे. RSS एक संस्था अशी आहे की जी स्वातंत्र्यपूर्व कालावधीपासून या देशामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या मुखपत्रातून व्यक्त केलेल्या कुठल्याही वक्तव्याशी किंवा लिखाणाबद्दल मी काय या ठिकाणी काय भावना व्यक्त करणार नाही, ते करणं उचित ठरणार नाही. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाने NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय कॉन्शियसली घेतला, विचारपूर्वक घेतला. आमच्या मूळ विचारधारेशीच वाटचाल करत आम्ही वाटचाल करणार आहोत. ही भूमिका आम्ही केंद्रीय नेतृत्वाच्या जवळ स्पष्ट करून त्यांनी आम्हाला ते करण्याच्या संदर्भामध्ये परवानगी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या ज्या वेळेला आम्ही दिल्लीमध्ये केंद्रीय नेतृत्वाला भेटलो त्यावेळेला त्यांच्याकडे कधी अशा पद्धतीचं त्यांना जाणवल्याचं आम्हाला कधी भावलं नाही. त्यामुळे एक नक्की आहे की ठीक आहे, त्यांनी लिहिलं असेल पण त्याच्यात अनेक कारणांची मीमांसा आहे, त्या बाबतीमध्ये मी काय बोलणार नाही.
लोकसभेमध्ये मोदींच्या नावावर मतं मागितली गेली, मात्र मोदींवरचा जनतेचा मतदारांचा भरोसा कमी झालाय हे एकंदरीत निकालावरून लक्षात येते असं वाटतं आपल्याला?
असं आहे की संख्याबळाचा विचार करत असताना प्रत्येकजण अशा पैकी विचारमीमांसा करू शकतं, कारण मागच्या वेळेचं संख्याबळ अधिक होतं, संख्याबळ यावेळेला कमी झालं आहे. पण हे संख्याबळ कमी झालं याचा अर्थ मोदी साहेबांच्यावरचा विश्वास कमी झाला असं मी मानत नाही. तो विश्वास कमी झाला असता तर इंडिया आघाडी जे म्हणत होती त्याप्रमाणे त्यांचं बहुमत आलं असतं. इथे कॉंग्रेस पक्षाला 3 आकडी जागा सुद्धा मिळाल्या नाहीत. जो डांगोरा पिटला गेला, 7-8 हजार किलोमीटरची पदयात्रा करण्यामध्ये आली, <clears throat> त्याच्यातून खूप काही देशामध्ये वाटचाल होईल असं वाटलं होतं, त्या कॉंग्रेस पक्षाला 99 जागा मिळाल्या किंवा 99, मागच्या वेळेला 53, त्याच्या आधी 44, ही संख्या सुद्धा आज भाजपला मिळाल्या जागेच्या आसपास पोहोचत नाही. हे मोदींच्या नेतृत्वावरचा गैरविश्वास किंवा त्यांचं लोकांच्या मधलं कमी झालंय असं मानण्याचं काही कारण नाही.
बारामतीतून आता रणशिंग फुंकलं विधानसभेचे शरद पवार दौरा करतायत विविध भागातला, जे सोबत येतील ते, जे नाही आले ते, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुन्हा बदल घडवायचा आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
नाही, मी मगाशी सांगितलं, अर्थात गेले 6 दशकं Maharashtra च्या राजकारणात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पवारसाहेबांनी अनेक वेळेला वेगवेगळे निर्णय जरूर त्या ठिकाणी घेतले. त्यांना शेतीविषयी अधिक रस आहे हे देशातल्या जनतेने निश्चितपणाने पाहिलेलं आहे. किंवा शेती कृषी मालाचं उत्पादन वाढेल कसं याही बाबतीमध्ये धोरणं त्यांनी घेतली. पण त्यांनी बारामतीचा दौरा करणं, बारामतीचं त्यांचं होमटाऊन आहे, पण त्यामुळे आमच्या यशावरती बारामतीमध्ये विधानसभेला काय परिणाम होईल असं मला बिलकुल वाटत नाही.
जे भाजप सोबत आपण राष्ट्रवादी आणि शिवसेना गेली हे मतदारांच्या प्रश्नी पडलं नाही असं वाटत नाही आपल्याला?
नाही, हे बिलकुल असं मला वाटत नाही. कारण देशात आणि राज्यामध्ये ज्या काही गोष्टी विरोधकांच्याकडनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक नॅरेटिव्ह सेट करायचा असतो तो त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने केला आणि लोकांच्या मनावरती त्याच्यावरती कसा खोलवर परिणाम होईल याचा प्रभावीपणाचा वापर Social मीडियाच्या माध्यमातून करण्यामध्ये विरोधक देशात आणि राज्यामध्ये निश्चितपणाने यशस्वी झाले. त्याचा परिणाम Maharashtra मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती झाला. शेतकऱ्यांचा राग होता तोही परिणाम झाला आणि दोन पक्ष निर्माण झाले त्याची एक सहानुभूती नक्कीच होती, पण ती काय रागाची होती अशातली काय भाग नाही, एक सहानुभूती होती, त्याचाही काही परिणाम त्याच्यात झाला. असे 5-6 कारण आहेत, त्याच्यातली ते एक कारण आहे. एकाच कारणामुळे घडलं असं मी मानत नाही. तसं असतं तर माझ्याकडे सुद्धा तसा निकाल लागायला पाहिजे होता, कारण तिथेही दोन्ही बाजूला सहानुभूती होती माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये, पण तसं झालेलं नाही.
अबकी बार मोदी सरकार.
त्यामुळे काही ठिकाणी ते झालेलं आहे. अनेक अनेक जे काही कारणं आहेत की ज्याच्यातून आम्हाला अपेक्षित असलेल्या जागा मिळाल्या नाहीत, त्याच्यातलं ते एक कारण आहे.
मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सध्या गाजतोय आणि जातनिहाय जनगणना करावी असं पत्र वडेट्टीवारांनी मुख्यमंत्र्यांना दिलं. भुजबळांनी देखील ही मागणी केली होती. तुम्हाला असं वाटतं की हा प्रश्न
भुजबळांनी ही मागणी अगोदरच केलेली आहे की कास्ट वाईज सेन्सेस म्हणजे जातनिहाय जनगणना ही केली जावी. मला असं वाटतं की तशी ती केली जावी, कारण काही राज्यांच्यामध्ये केली गेली, पण भारत सरकारने सुद्धा जर काही करण्याचा प्रयत्न केला, अर्थात त्याचे वेगवेगळे कंगोरे आहेत त्याला, कारण शेवटी एखादी बाजू अशी आहे त्याला दुसरी बाजू त्या ठिकाणी आहे. भारत सरकारला त्याच्या संदर्भातला विचार करताना एक कॉन्शियस निर्णय घ्यावा लागेल. राज्य सरकार काय जनगणना करत नाही, कारण जनगणना करण्याचा अधिकार हा भारत सरकारला त्या ठिकाणी आहे, परंतु चर्चांती या संदर्भातला निर्णय करता येईल.
हा प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसी आरक्षण वाढवलं गेलं पाहिजे असं बच्चू कडूंना वाटतंय आणि ते जरांगे आणि भुजबळांनी एकत्र यावं आणि आरक्षण वाढवण्यासाठी प्रयत्न करावा असं ते म्हणतात.
ओबीसी आरक्षण नाही, आरक्षणाची टक्केवारी वाढवावी, ओबीसी आरक्षण नाही. त्यांनी जे म्हटलं असेल असं म्हणायला पाहिजे की 50%च्या सीमित आरक्षण आहे ती मर्यादा वाढवली जावी, म्हणजे मग ते होऊ शकतं.
टक्केवारी, हा टक्केवारी.
पण आज आपण पाहिलं तर सकल मराठा समाजाला सुद्धा 10% आरक्षण विद्यमान सरकारने दिले, ठीक आहे, त्याला आव्हान देण्यात आलं उच्च न्यायालयामध्ये, त्याच्याबद्दलची जी काही स्पष्टीकरण, कारण मागच्या आरक्षण देवेंद्र फडणवीस सरकारने जे दिलं होतं, सर्वोच्च न्यायालयाने जे रदबदल केलं त्यावेळेला त्यांनी ज्या काही त्रुटी काढलेल्या होत्या त्या सगळ्या त्रुटी दूर करत एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आता आरक्षण दिले, त्यामुळे हे टिकणारं आरक्षण आहे अशी आमची धारणा आहे. न्यायालयामध्ये सर्व कसोटीवरती टिकणारं आरक्षण आहे, पण तरीसुद्धा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय राज्यातील सर्वच पक्षाची ती भूमिका आहे. ज्यावेळेला सर्वपक्षीय बैठक मनोज जरांगे पाटलांचं आरक्षण ज्यावेळेला एका विशिष्ट टिपेला गेलं होतं त्याला मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, ज्याला पवारसाहेब पण उपस्थित होते आणि सगळे राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. त्याला एक स्वच्छ एकमताने ठराव झाला की मराठा समाजाला आरक्षण मिळावं पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता.
मात्र जरांगेंचं म्हणणं आहे की आम्हाला हे नकोच आहे वेगळं आरक्षण, आम्हाला ओबीसीतूनच हवं आणि आता सगळे सोयरेचाही प्रश्न आहे, त्यासाठी आंदोलन देखील त्यांचं सुरू आहे.
नाही, आता त्याही गोष्टीचा सरकार साकल्याने विचार करत आहे, कारण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी मूळ मागणी. सकल मराठा समाजाने लाखोंच्या संख्येने जे मोर्चे काढले, जे स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासात शांततेने सर्वात मोठे निघालेले शांततेचे मोर्चे म्हणजे सकल मराठा समाजाचे मोर्चे, त्यावेळेला मागणी होती की त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आता अलीकडच्या कालावधीमध्ये ओबीसीतनं आरक्षण मिळालं पाहिजे असं पहिली सुरुवात जरांगे पाटलांनी जे सुरू केलं त्याच्यात, मग नंतर मग ओबीसीतलं जे निजामाच्या कालावधीमध्ये ज्यांच्या कुणबीमध्ये नोंदी आहेत त्याच्याबद्दलची सुरुवात झाली आणि मग ते सरसकट दिलं गेलं पाहिजे, सगळे स्वरांनी दिलं गेलं पाहिजे, असे वेगवेगळे मग आणखीन त्याच्यामध्ये नवीन नवीन मागणी त्या ठिकाणी आली. पण मूळ गाभा त्याच्यातला आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, त्याच्याशी आम्ही सहमत आहोत, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागता. त्याच्यामुळे आता ह्या ज्या काही मागण्या आहेत, कारण मग ओबीसीचं पण आंदोलन एक सुरू आहे आणि एक स्वाभाविक आहे की सर्वच राजकीय पक्षांनी, ते राज्यातल्या प्रमुख राजकीय पक्षांनी एक बाब नक्कीच एकमताने ठरवलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आता याच्यातून मार्ग कसा काढायचा सरकार काढेल.
साहेब, आपण म्हटलं की भारतीय जनता पार्टीकडून राष्ट्रवादी अजित पवार गटाला टार्गेट केलं जात नाही, मात्र लोकसभा निवडणुकीचा पराभवाचा जे खापर आहे ते राष्ट्रवादीवर.
आपण आता बघितलं तर आघाडीचं जवळपास जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे, तसा युतीचा ठरलाय का आणि राष्ट्रवादी किती जागांवर लढणार असं काही निश्चित झालं?
आता महाविकास आघाडीचा ठरलाय की नाही मला माहीत नाही, कारण काल परवा नाना पटोले 150 म्हणाले, राष्ट्रवादीचे काही नेते 100 म्हणतात आणि मग शिवसेना 288 म्हणते, म्हणजे कदाचित Maharashtra त 500च्या जागा विधानसभेच्या झाल्यात की काय मला माहीत नाही. हे मी महाविकास आघाडीचं सांगतोय. महायुती म्हणून आम्ही अजून चर्चेला बसलो नाही आहोत, परंतु पंतप्रधान महोदयांच्या आणि मंत्रिमंडळाच्या शपथ ग्रहणाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये होतो. त्याला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष म्हणून मी अशी आम्ही प्रदीर्घ चर्चा त्या ठिकाणी केली आणि भाजपच्या सुद्धा कोर ग्रुपची बैठक त्या ठिकाणी झाली. त्यामुळे येत्या 15-20 दिवसात एक तर राज्य पातळीवरती समन्वय करणं, एक धोरण नक्की करणं जागा वाटपाचं, हे आम्ही निश्चित त्या ठिकाणी करू. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 53 आमदार आहेत, 53 म्हणजे जे घड्याळाच्या चिन्हावरती निवडून आले, 43 आमच्यासोबत आहेत. ते जागा बेस ठरूनच पुढचं सूत्र चालू राहील.
नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये तिथले जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत संदीप गुळवे यांना झिरवळांनी जाहीर पाठिंबा जाहीर केला त्यांना आणि त्यांच्या वाढदिवसाच्या बॅनरवर देखील शरद पवारांचे फोटो दिसत आहेत. त्यामुळे नरहरी झिरवळ नेमकं कोणाचे असा प्रश्न निर्माण झाला.
नाही, झिरवाळांच्या वाढदिवसाचे फोटो त्यांच्या इथं चिंतकाने जर काय केले असतील आणि त्याच्यात पवारसाहेबांचा फोटो आमच्या सर्वांचे नेते म्हणून जर काही त्यांनी टाकला असेल तर त्याच्यात काय मी गैर मानत नाही. पण एक बाब नक्की आहे की पवारसाहेबांनीच फोटो लावण्यास मनाई केली किंवा न्यायालयात जाणार असं सांगितलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये जे पिटिशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा फोटोचा वापर आमच्याकडनं होतो हे सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याच्यामुळे त्या वापराच्या फोटो वापराच्या बाबतीमध्ये सुद्धा या सगळ्या कायद्याच्या कसोटीवरती वापरला जावा असं म्हणणं राहील. त्यांनी गुळवेंना पाठिंबा दिल्याचं मला ज्ञात नाही, असेल तर मी झिरवाळांशी नक्की या बाबतीमध्ये बोलेन.
माढा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीने काम केलं नाही, त्याच्यामुळं आता आम्ही राष्ट्रवादीचं काम करणार नाही असं धैर्यशील कदम म्हणताय विधानसभेत.
नाही, धैर्यशील कदम कोण मला माहीत नाही आणि ते जिल्हा स्तरावरचे काही कार्यकर्ते असतील कोणा पक्षाचे याची मला माहीत नाही. जोपर्यंत प्रदेश पातळीवरचं भारतीय जनता पक्षाचा नेता कोण या संदर्भात बोलत नाही तोपर्यंत या विषयावरती मी काय भाष्य करू इच्छित नाही.
अजित पवारांना भाजप जर टार्गेट करत असेल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल असं अमोल मिटकरी म्हणताय. त्यामुळे आता विधानसभेमध्ये असा काही वेगळा विचार तुमचा पक्ष करणार?
भारतीय जनता पक्ष अजितदादांना टार्गेट करत नाही. काही हितशत्रू या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक त्या बातम्या प्रसारित करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण जर काही सरळपणाने पाहिलं तर आज विदर्भामध्ये आज महायुतीला कमी जागा आल्या. फार जनाधार विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाही किंवा त्या ठिकाणी आमचे जे आमदार आहेत त्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य मिळालं. मराठवाड्यामध्ये आज आपण पाहिलं तर बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असतील, लातूरमध्ये असतील, तिथे महायुतीच्या आमदारांना त्या ठिकाणी मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे आपण जे म्हणतायत ते जाणीवपूर्वक दादांना आणि पक्षाला कमीपणा कसा येईल, संभ्रम कसा निर्माण करता येईल, युतीमध्ये कसा करता येईल या हेतूने जी काही मंडळी फक्त याच कामासाठी नेमलेली आहेत समोरच्यांच्याकडून, त्यांच्याकडनं हा अपप्रचार चालू आहे.
मात्र तुमचे प्रवक्ते
अमोल मिटकरीला मी बोलेन, अमोल मिटकरींच्या जवळ मला या विषयावरती बोलावं लागेल, त्यांनी पूर्णपणाने माहिती घेऊनच या विषयावरती बोललं पाहिजे असं माझ्या त्यांना सूचना आहे.
मी दादांसोबत नाही तर राष्ट्रवादी सोबत आहे असं भुजबळ एका चॅनलच्या मुलाखतीमध्ये म्हटलंय. कुठेतरी त्यातनं नाराज नाराजीच दिसते.
सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा परिवार आहे. आमच्या परिवाराचे प्रमुख अजितदादा आहेत. भुजबळ साहेब सुद्धा परिवारातील एक ज्येष्ठ घटक आहेत. भुजबळ भुजबळ आहेत, आमचे नेते आहेत.
साहेब,
मात्र या वाक्याचा अर्थ नेमका काय समजायचा? मी दादांसोबत नाही तर मी राष्ट्रवादी सोबत, नेमकं हे विधान करण्याची वेळ भुजबळांवर का आली?
नाही, असं आहे, त्यांच्या विधानाच्या अलीकडचा पलीकडचा नेमका काय भाग आहे हा जोपर्यंत तुम्ही पाहत नाही तोपर्यंत आपण म्हणताय तसं तर्क धरून त्या विश्लेषणापर्यंत पोहोचू शकत नाही.
नाही, त्यांचं वाक्य असं होतं, मी नाराज नाही, मी कोणत्याही.
जर नाही नाही नाही, मला दाखवा ना ते वाक्य, म्हणजे मग अलीकडचं पलीकडचं काय, कारण नेमकं काय वेळेला काय होतं, नेमकं एखादं वाक्य असतं त्याचा संदर्भ वेगळा असतो. दादांच्या नेतृत्वाखाली काम करतात हे त्यांनी वारंवार स्पष्ट केले, कारण दादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. एक पक्ष ज्यावेळेला चालत असतो त्याला पक्षाचे अध्यक्ष हे पक्षाचं नेतृत्व करत असतात. भुजबळ साहेबांना ते मान्य आहेच. आम्ही ज्यावेळेला एकत्रितपणाने सामुदायिक निर्णय घेतला त्याला आम्ही एकमताने अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केली. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये त्याच्याबद्दलचं बिलकुल काही नाही. ते नेत्यांच्याही सोबत आहेत, पक्षाच्या सोबत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला विधानसभा लढवायची आहेत, म्हणजे भुजबळांच्या.
एनडीएचे अनेक खासदार संपर्कात असल्याचं राहुल गांधी म्हणतायत आणि लवकरच हे केंद्रातलं सरकार कोसळेल.
अलीकडच्या कालावधीमध्ये इंडिया आघाडी करण्यात चांगले नवीन विनोद ऐकायला मिळत आहेत आणि राहुल गांधींच्या तोंडून ऐकायला मिळणं हा सुद्धा एक आनंद आहे. एनडीएचे आमदार त्यांच्या संपर्कात आहे हा विनोद आहे असं माझं ठाम म्हणणं आहे आणि ते आम्ही त्याचा आनंद घेतो.
आपण म्हणताय
तो मी म्हणतो अधिकृत, I say, I mean to say, मी जे म्हणतोय ते त्याला सैद्धांतिक आधार घेऊन मी बोलतोय.
आज शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय. शिंदे आणि ठाकरे साजरा करतायत आणि ठाकरे असं म्हणतात की ही निष्ठावान सैनिकांचा वर्धापन दिन आहे.
कसं आहे, प्रत्येकजण तसं दावा करणार. जसं आम्ही 10 तारखेला आम्ही वर्धापन दिन साजरा केला, निवडणूक आयोगाने सुद्धा या संदर्भामध्ये शिक्कामोर्तब केलेला आहे, पण तरीसुद्धा आपापल्या पक्षाच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे आणि जिथे पक्षात फारकत होत दोन ज्यावेळेला संघटना उभ्या राहतात त्याला परस्परांच्या वरती काही बोलणं हे स्वाभाविक त्या ठिकाणी राहू शकतं.
लोकसभेमध्ये राष्ट्रवादीला जे अपयश मिळाले त्याचा परिणाम आगामी विधानसभेत तिकीट वाटप करताना होणार आहे.
लोकसभेमध्ये आम्हाला जागा मिळाल्या 4, पाचवी जागा मिळाली होती परभणीची, ती जागा राजेश विटेकर हे आम्ही उमेदवार नक्की केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून लढला असतो तरी आम्हाला त्या ठिकाणी आम्ही कडवी लढत देऊ शकलो असतो. रासपचे उमेदवार जानकर साहेबांना आम्ही ती जागा सोडली. सर्वांनी मिळून त्यांच्यासाठी प्रयत्न केले, पण त्या ठिकाणी दुर्दैवाने काही यश मिळू शकलं नाही, कारण मराठवाड्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीचं समीकरणच दुर्दैवाने वेगळं झालं की जे Maharashtra च्या हिताच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. हा एक भाग. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 4 जागा मिळाल्या. मी कालही सांगितलं आणि आत्ताही आपल्या पुढे नम्रपणे सांगतो की ज्यावेळेला निवडणूक पूर्व राजकीय पक्षांची युती किंवा आघाडी होत असते त्यावेळेला सिटिंग जागेचं एक परिमाण असतं. 19 सालामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष एकत्रित लढले होते.